अबुधाबीला जाणारे प्रवासी वीस तासांपासून खोळंबलेले आहेत. वीस तासांपासून प्रवासी मुंबई विमानतळावर आहेत. इतिहाद एअरलाईन्सच्या प्रवाशांचा मोठा खोळंबा झालेला आहे. विमानामध्ये दोन तास बसवल्यानंतर विमान रद्दची घोषणा करण्यात आलेली आहे. Etihad Airways Mumbai to Abu Dhabi कालपासून दोनदा कॅन्सल करण्यात आले आणि त्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. कुठल्याही प्रकारची सूचना न देता प्रवाशांची ही हेळसांड सुरू आहे. वीस तासांपेक्षा जास्त काळ प्रवासी विमानावर आणि विमानतळामध्ये अडकून असल्याचं पाहायला मिळत आहे.
रात्री अकरा वाजून पाच मिनिटांनी आमची फ्लाईट सुटणार होती. बोर्डिंग सुरू झाल्यानंतर पाच मिनिटांनी त्यांनी पुन्हा बोर्डिंग थांबवलं आणि दहा मिनिटांनी सुरू होईल, पंधरा मिनिटांनी सुरू होईल असं करत करत जवळजवळ तीन तास आम्हाला त्यांनी तिथे बोर्डिंगच्याच बाहेर उभं केलं आणि तीन तासांनी मग फ्लाईट कॅन्सल झाल्याचा मेसेज त्यांनी आम्हाला दिला. त्याच्यानंतर फ्लाईट कॅन्सल झाल्यानंतरची पुढची त्यांची जी काही सगळी व्यवस्था होती ती व्यवस्था पूर्णपणे कोलमडली. त्या दोन गाड्यांनी जवळजवळ अडीचशे ते तीनशे माणसांना त्यांनी सोडलं. त्यामुळे दिवस त्याच्यामध्ये आमचे तीन तास गेले. म्हणजे रात्री जे फ्लाईटसाठी आम्ही थांबलो होतो ते सकाळी सात वाजता आम्ही आमच्या हॉटेलमध्ये पोहोचलो. आज पुन्हा तीच गोष्ट आहे. आत्ता आम्ही विमानात आहोत. पावणे चार वाजता विमान सुटणार होतं. आजही काहीतरी टेक्निकल इश्यू म्हणून आजही विमानांचे अजूनही उड्डाण झालेलं नाहीये.
इतिहाद कंपनीला मला एवढंच म्हणायचं आहे की ह्या विमानात जर दोन दिवस झाले टेक्निकल प्रॉब्लेम जर सॉल्व्ह होत नसेल तर दुसऱ्या विमानाने आम्हाला एकतर आम्हाला जिथे जायचं आहे तिथे म्हणजे अबुधाबीला पाठवा, अन्यथा आम्हाला आमचे पैसे रिफंड देऊन कॉम्पेन्सेशन म्हणून दुसऱ्या एअरलाईन्सचं तिकीट काढून द्या.
आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्ञानदेव वाघुंडे आहेत. ज्ञानदेवजी, आपण या विमानामध्ये आहात आणि एकंदरीतच वीस तासांपासून प्रवासी खोळंबल्याचं दिसतंय. काय नेमका प्रकार सुरू आहे या विमान कंपनीचा?
खरं तर काल अकरा वाजताच हे फ्लाईट होतं अबुधाबीला जाणारं.
हम्म हम्म
तर काल अकरा वाजता आम्ही सगळे गेटवरती आलो.
हम्म हम्म
गेटवरती चेकिंग सुरू झाली होती.
हम्म
अचानक त्यांनी ती थांबवली आणि ते बोलले की टेक्निकल इश्यू आहे, एसीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आता लगेच आम्ही बोर्डिंग करणार नाही. तर त्यांनी आम्हाला एक दीड तासाचा वेळ दिला.
हम्म
त्याच्यानंतर अचानक त्यांनी सांगितलं हे फ्लाईट जाणार नाही, टेक्निकल इश्यू असल्यामुळे फ्लाईट कॅन्सल झाले. एक एक नंतर सगळ्यांना तिथून बाहेर काढण्यात आलं गेटवरून.
हम्म
सगळ्यांच्या बॅगा पुन्हा रिक्लेम करायचा करायला सांगितलं. बॅगा रिक्लेम केल्या. त्याच्यानंतर प्रत्येकाला एअरपोर्टच्या बाहेर काढलं, हॉटेलला नेण्याची सुविधा केली होती त्यांनी. पण त्याच्यामध्ये एवढा गलथान कारभार होता की चार चार पाच पाच तास आम्ही एका लाईनमध्ये उभं उभे होतो.
हम्म हम्म
लहान मुलं, वयोवृद्ध लोक होती, बरेचसे अ- अक्षरशः काही लोक ॲम्ब्युलन्स मागत होते का आम्हाला तुमच्या कार नको, आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या, आम्हाला उभं राहता नाही येत, अशी परिस्थिती प्रवाशांची होती.
हम्म.
आणि त्यानंतर त्यांनी तेच फ्लाईट आज रिशेड्यूल केलं होतं चार वाजता.
हम्म.
चार वाजले, सगळी लोक आली, गेट चालू झालं, त्यांनी आम्हाला अ, विमानात आणून बसवलं. आता आम्ही सगळे, मी स्वतः विमानात बसलेलो आहे आता सध्या.
हम्म, हम्म.
तर आता ते बोलतायत की आता टेक्निकल इश्यू आहे पुन्हा, आता हे फ्लाईट उडणार नाही. आणि त्यांनी सांगितलंय, अनाउन्समेंट केली की तुम्हाला जर जायचं असेल तर तुमच्या बॅगा परत तुम्हाला रिटर्न मिळतील आणि नस-, नसेल जायचं तर तुम्ही, अ, प्लेनमध्ये बसून राहा, ते फ्लाईट ज्यावेळेस, अ, अ, दुरुस्त होईल त्यावेळेस, अ, निघेल, अशा पद्धतीचे अनाउन्समेंट चालू आहे.
अगदी, ज्ञान हम्म, हम्म.
आणि इथं भयंकर लोकांना, लोकांचा मनस्ताप झालेला आहे, भरपूर लोक चिडले, अक्षरशः लोकांना त्रास झाला या गोष्टीचा सगळ्या.
अगदी अगदी वीस तासांपासून हे सगळे प्रवासी खोळंबलेले आहेत.
गेल्या वीस तासांपासून हा प्रकार.
ज्ञानदेवजी, धन्यवाद, तुम्ही झी चोवीस तासशी बोललात आणि ही सगळी या खोळंब्याची माहिती दिली त्याबद्दल. आपण बघतोय प्रवाशांच्या सहनशीलतेचा अंत झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे आता तरी ही अबुधाबीची फ्लाईट टेक ऑफ घेणार काय बघणं महत्वाचं ठरणार आहे.